आता तुम्ही जे त- तुमच्या क्लिनिकमध्ये मी तेच विचार करत होते, जसं तुम्ही ते बोलत होता थेरपीज बद्दल, so they are very very male oriented. असं काही फिमेल्ससाठी पण गरज पडते किंवा असतं?
Yes, yes. माझ्या क्लिनिकमध्ये दोन थेरपीज फिमेलसाठी खूप चांगल्या आहेत. एक the after the delivery थोडासा वजाना लूज होऊन जातो किंवा ओलापणा कमी होऊन जातो आफ्टर the menopause.
बरोबर.
या दोन थेरपीसाठी माझ्याकडे आहे वजानल हायपू. हे हायपू मशीन म्हणजे एक लेझर मशीन आहे. या लेझरमुळे थोडंसं टाईटनिंग होऊन जातं. तर जे वैवाहिक जीवनाच्या नंतर जे म्हणजे हरवलेलं जे म्हणजे फ्रिक्शन जे म्हणजे असतं किंवा तिला ऑर्गॅझम बरोबर मिळत नाही किंवा प्रॉपर म्हणजे स्टिम्युलेशन होत नाही, जे आतमध्ये जी स्पॉट असतो, बार्थोलिन ग्लँड असतात, त्या स्टिम्युलेट होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ऑर्गॅझम पर्यंत पोहोचता येत नाही.
हम्म, हम्म. राइट. हं.
त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये हायपो ट्रीटमेंट आहे, जी माझी मुलगी करते, मी करत आणि फिमेल पेशंट मी बघतच नाही, माझी मुलगी बघते.
ओके.
तर त्यासाठी एक हायपो ट्रीटमेंट आहे. दुसरी आहे वजायनल टायटनिंग करण्यासाठी माझ्याकडे किगलची आहे. आता किगल बद्दल तर चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यामुळे आता मला बसल्या बसल्या पेशंट बोलतात, that is very good. Kegel exercise very simple. दोन प्रकारचे किगल सांगतो आम्ही, लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी कॉमन असतात. एक तर युरिन फ्लो जो असतो तो वन टू थ्री बोलून स्टॉप करायचा, ही सवयच लावून टाकायची, केव्हाच युरिन फ्लो कंटिन्यू करायचाच नाही.
हं.
तो वन टू थ्री बोलायचं, युरिन फ्लो स्टॉप करायचं. इतकं जेव्हा आपण आठ ते दहा वेळा दिवसातून युरिनला जातो, इतकं एक्सरसाइज केलं तरी त्याला त्यांना चांगलं किगल एक्सरसाइज भेटतं, मुलींना पण मुलांना.